अनंत टी देई रिफ्रेश हमी.
कोकण पाटबंधारे महामंडळाच्या अंतर्गत कणकवली कनकनगर गडनदीवर असलेल्या बंधाऱ्यांमार्फत डिसेंबर अखेरपर्यंत किंवा जानेवारीत प्लेट लावून पाणी अडवलं जातं. त्यामुळे शेतीसाठी, पिण्यासाठी तसंच विहिरीच्या पाण्याची पातळी मेपर्यंत वाढलेली राहते. मात्र गेली 4 वर्ष कणकवली कनकनगर येथील बंधाऱ्यात पाणी राहत नाही. ठेकेदारानं किंवा अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या बंधाऱ्यात गळतीचं प्रमाण खूप आहे अशी कैफियत ग्रामस्थ मांडत आहेत. गेली 4 वर्ष या बंधाऱ्यात पाणीच टिकत नाही आणि यावर्षी बंधाऱ्यातून तब्बल 7 ते 8 ठिकाणी गळती लागली आहे. मे महिना सोडाच, पण मार्च अखेरपर्यंत या बंधाऱ्यात पाणी टिकणं अवघड झालं आहे. योग्य वेळी जर बंधाऱ्याच्या गळतीवरती उपाययोजना केली नाही तर हे बंधारे फक्त कंत्राटदारांसाठीच बांधले जातात असा आरोप ग्रामस्थ करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.